कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे संध्याकाळचे आठ. आत्ता आवरलेले आणि तयारी करून कुठे चाललेलो आहोत? तर तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे आज आम्ही स्वामींच्या मठात चाललेलो आहोत. पहिल्यांदा मी आज स्वामींच्या मठात चाललेलो आहोत. जवळच आहे आम्हाला इथं नदीच्या आपला घाट असतो तिथेच घाटावरती स्वामी समर्थांचा मोठा काय म्हणतात मठ आहे. मी बघितलं होतं आजूबाजून, पण कधी आत गेले नाही. आज पहिल्यांदा फर्स्ट टाईम मी जाणार आहे. स्वामींनी माझी प्रार्थना ऐकली होती, सो म्हणलं आज मठात जाऊनच येऊया, काय पण होऊ दे. वाजलेले तेवढा वेळ झाला तरी पण आम्ही चाललेलो आहोत. स्वयंपाक काहीसुद्धा झालेला नाही. येऊ स्वयंपाक करायला होते खरं आज जाणार मी, काही पण होऊ दे, मला आज जायचं आहे म्हणजे जायचं आहे म्हणून चाललेलो आहोत. आवरलेले आमच्या दोघांचं आवरून बसलेलो आहोत आम्ही. आदर्श पप्पा आवरायला लागलेले आहेत. सकाळच्यानं जायचं होतं पण सकाळच्यानं खरं आम्हाला टाईम नाही भेटला तेवढा, ते पण बिझी होते सकाळच्यानं खूप, त्यामुळं नाही. आणि तब्येत ठीक नसल्यामुळं सकाळी मला खरंच जाणं पॉसिबल नाही झालं. दुपारी मला वाटतं गोळ्या खाऊन मी झोपून गेलेलो तीन वाजता, ते उठले मी साडेपाच वाजता. चला जाऊन येऊया आपण.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चला जर बुद्धी
जा.
भयपडत.
श्री स्वामी.
घ्यावा पायी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अंतःकरणात वास करणाऱ्या सर्वव्यापी सर्वज्ञ सर्वशक्तिमान दयाधन परमेश्वरा, हा देह इंद्रिय मन बुद्धी धन कर्म कर्मफळे तुझ्या चरणावर अर्पण करीतो.
वास करणाऱ्या सर्वव्यापी सर्व सर्व शक्ती दयाधर्म परमेश्वर, आदेह इंद्रिय मन बुद्धी धन कर्म कर्मफळे तुझ्या चरणावर.
तू जशी बुद्धी देतोस तसे मी करीतो.
तू जशी बुद्धी देतोस तसे मी करीतो.
मी जे जे करीतो ते ते तुझी आज्ञा म्हणून करीतो.
मी जे जे करीतो ते तुझ्या आज्ञा म्हणून करतो.
वस्तुतः करता करविता तूच आहेस.
वस्तुतः करता करविता तूच आहे.
जे जे होते ते ते आमच्या खऱ्या कल्याणासाठी तूच घडवून आणीत असतोस.
जे जे होते ते ते आमच्या खऱ्या कल्याणासाठी तूच घडवून आणत आहेस.
यावर माझी अढळ निष्ठा आहे.
यावर माझी अढळ निष्ठा आहे.
म्हणून तू ज्या स्थितीत ठेवशील त्या स्थितीत मी आनंदात राहून तुझे स्मरण व कर्तव्य करीन.
म्हणून तू ज्या स्थितीत ठेवशील ज्या स्थितीत मी आनंदात राहून तुझे स्मरण करतो.
मी तुला पूर्णपणे शरण आलो आहे.
मी तुला पूर्णपणे शरण आलो.
मागणे काही एक नाही.
मागणे काही एक नाही.
तुझ्या इच्छेप्रमाणे सर्व काही होऊ दे.
तुझ्या इच्छेप्रमाणे सर्व काही होऊ दे.
फक्त तुझे अखंड स्मरण मला असू दे आणि तुझी अखंड सेवा या दासाकडून होऊ दे.
फक्त तुझी अखंड स्मरण मला असू दे आणि तुझी अखंड सेवा आणि याचा भगवंता,
भगवंता, मी सर्वस्वी तुझाच आहे.
मी सर्वस्वी तुझाच आहे.
भगवंता, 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 मी सर्वस्वी तुझाच आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय.
महाराज की जय.
जय जय रघुवीर समर्थ श्री गुरुदेव दत्त.
रघुवीर समर्थ श्री गुरुदेव दत्त
मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
की जय.
ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. निर्मलानंद महाराज की जय. मळणगावकर महाराज की जय.
महाराज की जय.
चिले स्वामी महाराज की जय.
महाराज की जय.
सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय.
शंकर महाराज की जय.
सद्गुरु दासराम महाराज की जय. सर्व संतन की जय. सर्व संतन की जय. सर्व संतन की जय. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं.
चांगलं.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
स्वामी ओम.
खरं सांगते, मनाला इतकं प्रसन्न वाटत आहे. आणि पहिल्यांदा आले होते, पण खरंच खूप छान वाटत आहे. मस्त लाईनमधून नाही तर खूप गर्दी होती, पण छान जाऊन आलेलो, दर्शन झालेलं आहे स्वामींचं, छान वाटत आहे खरंच.